आणि मला पण चांगलं नाही वाटत आईला अशा ह्याच्यात सोडून जाणं गावाला, परंतु काय करणार आता, कामं तर मी सोडू शकत नाही, कारण जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत त्याच्या. हॅलो फ्रेंड्स, तर चलो अकोट ते पुण्याचा प्रवास पुन्हा एकदा चालू झाला. काही आपल्या मागं झंझट लागली बाबा, लय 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 विचित्र साडेसाती माझ्या मागं लागलेली आहे. साडेसाती माझ्या घरी आली आणि सगळं माझं वाटोळं करून गेली. निंदकाचे घरं असावे शेजारी. काय बाबा हे प्रमोशनवर प्रमोशन, प्रमोशनवर प्रमोशन, एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं. आणि माझी आई तर अशी रडत होती की लय भयानक रडत होती. मी गावाला निघाली तर तिला असं वाटलं होतं काय होतं आणि काय नाही. तर कसं आहे, मी एक स्ट्रॉंग लेडी आहे, त्याच्यामुळं मी खचली होती, परंतु सर्वांची आता सुट्टी करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ सर्वांना, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. अंथरूण काढायची बाकी आहे. Swaraj baby. Hello friend, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare ki duniya. आणि फ्रेंड्स, तुम्हाला सांगतो की जर आपले कर्म चांगले असते ना तर आपलं कधीही वाईट कोणीही करू शकत नाही. आणि आयुष्यात संकट त्याच व्यक्तीला येतात ना की जो ते सहन करण्याची शक्ती असते, बरोबर ना? माझी सगळ्यात मोठी ही चूक झाली की मी सर्वांना घेऊन चाललेली आहे, परंतु आता Mohini Hajare संपूर्णपणे बदलणार आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे, रूम चेंज केलेली आहे, तर त्याच्यामुळं ना काही सामान लागलेलं होतं, काही सामान लागलेलं नव्हतं. आणि माझ्या आईला देवपूजा खूप म्हणजे खूप तिला आवडते, तर ती इथं उठलेली आहे देवपूजा करण्यासाठी. असं असते तर शाळेत जा आता उद्यापासून.
नाही जात.
हा मग चल तुझ्या पप्पाजवळ चालला जा.
नाही जात. नाही जात.
का बरं जात नाही?
नाही जात.
नेऊन द्या येले याच्या पप्पाजवळ.
छत्रपती महाराज.
आईने मस्तपैकी उठल्याबरोबर देवपूजा केलेली आहे आणि स्वरासाठी माझ्यासाठी चहा दूध करून ठेवलेला आहे. बाजूला ते पार्सल तुम्हाला दिसत आहे ना, ते पार्सल आलेलं आहे मला मीशोकडून, कारण मी मीशोसोबत काम करते. इथं swaraj मला त्रास देत होता आणि काहीतरी बोलत होता. आणि या भानगडीत ना स्वराजच्या शाळेचं भरपूर नुकसान झालेलं आहे, जे की मला भरपूर खराब वाटत आहे, परंतु काही उपाय नाही आहे, कारण तो काही माझ्याशिवाय राहत नाही, त्याच्यामुळे त्याला घेऊनच मला इकडं तिकडं ट्रॅव्हलिंग वगैरे करावं लागते. तर आज मला निघायचं होतं पुण्याला. पुण्याला जाण्याच्या अगोदर मला जे काही प्रोडक्ट येतात त्याचे व्हिडिओ करून देणं मला साहजिक होतं. आणि मी माझ्या कामासोबत एवढी मी रूम चेंज केली ना तरीसुद्धा मी त्या मीशोवाल्यांना व्हिडिओ दिले म्हणजे दिले, कारण काम ही पूजा आहे, बरोबर. आणि माझं काम हे यूट्यूबवर नाही तर माझं काम हे इन्स्टा आणि Facebook पेजला जास्त आहे आणि यूट्यूबला फक्त मी ते व्हिडिओ टाकते आणि कम्युनिटीला शेअर करते. आणि राहिला बाकी दुसऱ्या चॅनलचा प्रश्न, तर माझ्या ईमेल IDचा वगैरे सर्व पासवर्ड मी चेंज केलेले आहे आणि पोलीस स्टेशनमधून मला सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही त्या नंबरचं दुसरं सिम घ्या, व्हॉट्सअप चालू करा, सर्व काही चालू करा.
तर घरी आल्या आल्या सगळ्यात अगोदर मी माझ्या सर्व मेल IDचे पासवर्ड वगैरे चेंज करून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे नो टेन्शन. आणि राहिला यूट्यूबचा रिकव्हरचा प्रश्न, तर यूट्यूब रिकव्हर होणार आहे, यूट्यूब ओपन पण होत आहे, फक्त पासवर्ड टाकायचा आहे. परंतु मला ते माहिती नाही आहे पासवर्ड, त्याच्यामुळं मी रिस्क घेत नाही आहे. आणि जे मोठे यूट्यूबर माझ्या ओळखीचे आहेत त्यांनी पण सांगितलेलं आहे की ताई परफेक्ट म्हणजे तीनदा चान्स मिळतो पासवर्ड टाकायचा, त्याच्यामुळे तुम्हाला परफेक्ट माहिती असेल तरच चान्स घ्या, नाहीतर घेऊ नका. आता माझं ते नवीन सिम ॲक्टिवेट झालं की त्याच्यावर OTP येणार आणि माझं यूट्यूब चॅनल लवकरच मी रिकवर करणार आहे. आणि बंदही राहिलं तर काही प्रश्न नाही. आणि ज्यांना जे बोंबलायचं आहे त्यांना बोंबलू द्या. फक्त मी एवढंच सांगणार आहे की सगळेजण तोंडावर पडणार आहे, माझं यूट्यूब चॅनल चालू होणार आहे हे मला माहिती आहे. तर जेवढे मला मीशोचे प्रोडक्ट आले होते ते सर्व मी प्रोडक्ट बघितले, कोणते आले कोणते नाही. आणि इथं आई शॉपला थोड्या वेळ जात असते, नंतर घरी परत येत असते. तर आईला ना देवपूजा खूप आवडते, त्याच्यामुळे आल्याबरोबर आईला दिसलं की देवघरामध्ये दिवा चालूच नाही आहे. तर त्याच्यामुळे आईने मला सांगितलं, म्हणजे तिकडले जे काही गोष्टी आहे ना ते आई मला सांगत होती, इथं असं झालं तसं झालं, लोक हे म्हणत होते ते म्हणत होते, त्याच्यामुळं. आणि आईला सर्वजण हेच म्हणत होते की तुम्ही एवढं घर चांगलं का सोडलं का सोडलं. परंतु कसं आहे, कोणाला इंटरेस्ट नसतो एवढं चांगलं घर सोडायचा, परंतु असो झालं गेलं ते विसरून जायचं. मी कोणाचं कधी वाईट केलं नाही ना, त्याच्यामुळे खरंच माझ्यासोबत कधीच वाईट होत नाही. बिल भरलेलं आहे आत्ताच 910 रुपये. आमच्या तिकडल्या घरचं बिल आहे, आता इकडे आलेलं आहोत, त्याच्यामुळं आईला लई टेन्शन, बिल राहिलं भरायचं, बिल राहिलं भरायचं. मला सांगा, लाईन त्यांनी वापरली, शेवटी बिल मी भरत आहे. जे लोक म्हणतात ना कर्म आहे, तर त्यांना एक सांगायचं आहे की वेट अँड वॉच, माझे कोणतेही दिवस खराब नाही आहे. कसं आहे, घर मी पुन्हा बांधू शकते, प्लॉट मी पुन्हा घेऊ शकते, माझ्या आयुष्याला मी नवीन सुरुवात करू शकते, काय म्हणतात नवऱ्याला माफ करून मी माझा संसारसुद्धा सुखाचा करू शकते. पण ज्या लोकांनी माझ्या आईला दुःख दिलेलं आहे त्या व्यक्तींना मी कधीच माफ करणार नाही, तो माझा नवरा असो की माझा भाऊ असो, बरोबर. तर आता थोडंसं मला एक काम म्हणजे स्पॉन्सरशिपचं काम आणलेलं आहे, प्रमोशनचं, तर मला बाहेरगावी जायचं आहे त्याच्यामुळं. आणि तिकडं जायच्या अगोदर तुम्हाला दिसत आहेत ना, या साड्यांचा मला शूट करायचा आहे. त्या 3 साड्या आहेत अजून, त्यांचा मला शूट करायचा आहे. तर बिल वगैरे भरून दिलेलं आहे आता जस्ट. आता मी आईने बहुतेक साबुदाण्याची उसळ केलेली आहे बघा. आणि इथं लाईट बंद आहे करून ठेवलेलं आहे आईनं. आई म्हणते बिल जास्त येते, बघू शकता. देवपूजा आई फराळाचं कोणी दाखवलं देवाले. इथं पाणी गरम करून ठेवलेलं आहे, आंघोळीला जायचं आहे. साबुदाण्याची खिचडी, रत्नाळ आणि स्वराज पिल्लू देऊ का रत्नाळ अजून? हां थांब देतो. आई इथं कपडे वॉश करत आहे. चल होय ना बाहेर, मला आंघोळ करू दे. चला मी आता जात आहे आंघोळीला, नंतर आपण बोलू. चला तर आता आमचं फराळाचं वगैरे झालेलं आहे. काय म्हणतं मग आई, सांगितलं नाही त्या नवीन घरात अनुभव तुझा कसं वाटत आहे?
कसं वाटते? टेन्शन ज्यानं काही कुठेही महालातही गेलं तरी टेन्शन ते ते आहेच.
पण दोन वेळचं खाणं तर सुखानं भेटत आहे ना, तर ती आपण खातच होतो, पण टेन्शन आपल्याला आपलंच खा, ते म्हणतात ना आपलंच खा आणि मामू के काय म्हणतात बकऱ्या चरा. तर इथं मला प्रमोशनला मला जायचं आहे म्हणून बॅगीमध्ये कपडे वगैरे टाकून ठेवलेले आहेत.
घर की रोटी खाओ आणि मामू क्या बकरे चरा.
हा मनीषाचा गळा, हा मनीषाला काम होतं परत वाळायला, ती येणार आहे उद्या. आणि या साडीचं प्रमोशन व्हिडिओ मी करते. आणि स्वराज बघा कसा जेवण करायला बसला.
साडी होय का ही?
साड्या आहेत ना त्या करून घेतो ना. अम्मा
मम्मी चालून यायला.
रेडी टू वेअर साडी आहे ते.
हे?
हा डायरेक्ट पिन लावा लागते. तेही साडीच आहे, खालची घागरा आहे, घागरा
हे बी.
हेही साडीच आहे.
हे बी पोतच आहे हे तर.
चांगलं आहेत ना. अजून एक पार्सल. हे पार्सलनंच मला माझं माहिती आहे का अर्ध्याहून जास्त दिवस जातो ने आण ने आण करण्यात. चलो. आणि ते आपण म्हणतो ना, निंदकाचे घर असावे शेजारी आणि जळके शेजारी आणि असल्याशिवाय तुमची प्रगती होत नाही. आणि माझ्यावर जे कोणते संकट आलेले आहेत ना, मला माहिती आहे माझे स्वामी अलगदपणे मला याच्यातून काढणार आहे. त्याच्यामुळे मी माझ्या कामावर लक्ष ठेवते, बाकी कोणाकडेही मी लक्ष ठेवत नाही. बाकी जे काही सुरू आहे ते चालू राहणारच आहे, अन्यायाला वाचा फोडणारच आहे, खोटे चेहरे समोर येणारच आहे आणि ज्यांनी फसवणूक केलेली आहे त्यांना तर कायदेशीररित्या गोडे लागणारच आहे. सो असो, तर आता इथं माझी वेळ झालेली होती व्हिडिओ शूट करायची. तर मला हे शॉल आणि काय म्हणतो श्रग तर हे आलेले होते. आणि काय बाबा काय काय नवीन प्रोडक्ट येतात ना, याचे नाव पण मला येत नाही, परंतु ते डिस्क्रिप्शन बॉक्स वगैरे बघू बघू आणि त्या मॅडमचं डोकं खाऊ खाऊ मी ती स्क्रिप्ट तयार करते फक्त त्या लोकांना. आणि मला एक स्वतःचं गर्व आहे सांगताना तुम्हाला पण सांगायचं आहे की ज्याला मला इंग्लिश येत नाही पण माझी स्क्रिप्ट सगळ्या लोकांना आवडते. त्या मॅडमना माझी स्क्रिप्ट बोलायची म्हणा किंवा ज्या पद्धतीने मी व्हिडिओ शूट करते किंवा त्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट टाकते तर ते त्या लोकांना भरपूर आवडतं, म्हणून ते मला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे प्रोडक्ट पाठवत राहतात. आणि वेस्टर्न वेअर तर मी करणारच नव्हती, परंतु ती मॅडम बोलली की आप इतने बूढ़े भी नहीं हो गए की आप वेस्टर्न वेअर नहीं पहन सकते, ऐसा वैसा. म्हणजे माझ्या आजूबाजूला जे लोक मला स्पॉन्सरशिप वगैरे देतात किंवा ज्या लोकांसोबत मी काम करते ना, खरंच ते लोक खूप म्हणजे खूप छान आहेत. जरी ते मीडियावर नाही आहेत, ते मीडियाचे सर्व व्हिडिओ बघतात आणि ते नेहमी मला सपोर्ट पण करतात. त्याच्यामुळं देवाने स्पॉन्सरशिप देणारे लोक माझ्या आयुष्यात खूप छान ती मॅडम पाठवलेली आहे, जी 4 वर्षापासून माझ्यासोबत काम करते आणि त्या मॅडमचा नेहमी मला सपोर्ट असतो आहे आणि नेहमीच असतो. चला तर याचा शूट आटोपलेला आहे. हे आपण सिवलेस ब्लाऊज जर घालायचे असले, म्हणजे प्लेन साडी असेल आणि सिवलेस ब्लाऊज असेल तर असे तुम्ही खूप छान पद्धतीने वेअर करू शकता आणि खूप छान लुक येतो याच्यामुळे साडीला. तर मी याचं प्रमोशन केलेलं आहे 4 याचं. ओके, तर आता दुसरा व्हिडिओ शूट करायचा आहे मला.
हे बघा, आता मी याचा व्हिडिओ शूट करणार. तर सगळ्यात अगोदर सकाळी तर मी एका आरशाचा व्हिडिओ केला होता आणि त्याच्यानंतर आरशाचा व्हिडिओ केल्यानंतर अजून एक ABCDची उशी आली होती स्वराजला, त्याचा शूट केला. त्याच्यानंतर ते शरब होते ना, म्हणजे ब्लाऊज वेअरवर साडी वेअरवर तुम्ही करू शकता, तर त्याचा व्हिडिओ शूट केला. आणि त्याचा व्हिडिओ शूट केल्यानंतर रेडी टू वेअर ही साडी आली होती मला, याचा व्हिडिओ शूट केला. म्हणजे गावाला जाण्याच्या अगोदर ना 4 ते 5 व्हिडिओ मी शूट करून घेतले होते आणि म्हटलं एक एक दिवशी एक एक व्हिडिओ अपलोड करायचा. आणि आमचं ब्लॉगरचं कसं असते तुम्हाला सांगू का, आज शूट केला तर 3 दिवसांनी टाकतो किंवा मग आमच्या मनात आलं तेव्हा टाकतो आम्ही. त्याच्यामुळं माझी अपडेट कोणाला न देण्याचं कारण की माझ्या आयुष्यात असे भरपूर लोकं आहेत की जे माझ्या जीवावर टपलेले आहेत किंवा मला फसवण्यासाठी ते काही करू शकतात, म्हणून मी माझे व्हिडिओ मागं पुढं टाकत असते. तर फायनली मी सर्व व्हिडिओ वगैरे शूट केलेले आहेत आणि व्हिडिओ शूट केल्यानंतर माझी जायची तयारी झालेली होती आणि आईला घबराट होती ते होती, साहजिक आहे, असं काही आपल्या मुलीच्या आयुष्यात असलं की आईला थोडंसं टेन्शन येणारच आणि आई थोडीशी रडत पण होती. परंतु आईला समजावत मी फायनली ट्रॅव्हल्समध्ये बसली आणि पुण्यासाठी निघाली. नंतर एका ठिकाणी गाडी थांबलेली आहे आणि कसं आहे, आई स्वराजला मी आईजवळ नाही सोडलं, कारण कसं आहे स्वराज खूप म्हणजे राडा करतो किंवा त्रास देतो, त्याच्यामुळे मला असं वाटलं स्वराजला सोबत घेऊनच जायचं. तर फायनली इथं एका हॉटेलवर गाडी थांबलेली होती आणि सकाळपासून व्हिडिओ शूटच्या नादात ना जेवण वगैरे काहीच केलं नव्हतं. आईला एकादशी होती, आईने खिचडी वगैरे केली होती तर थोडीशी खाल्ली होती आणि डोकं खूप जाम दुखत होतं. शेवटी मेडिकलमधून गोळी घेतली, जेवण केलं आणि फायनली मी निघाली. आता निघालेली आहे पुढच्या प्रवासासाठी आणि सकाळपासून काम करत होती ना, त्याच्यामुळे जेवण नव्हतं केलं घरी, तर ॲसिडिटी वगैरे वाढली होती, भरपूर डोकं वगैरे दुखत होतं. तर मेडिसिन घेतलेलं आहे. आईची कॉलवर कॉल चालू आहे की कशी आहे, काय आहे, कशी आहे, काय आहे. आणि मला पण चांगलं नाही वाटत आईला अशा ह्याच्यात सोडून जाणं गावाला, परंतु काय करणार आता, कामं तर मी सोडू शकत नाही कारण जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळं काम तर करावंच लागणार आहे, बरोबर ना. तर खूप महत्त्वाच्या कामानिमित्त मी जात आहे आणि बाहेरगावी शिफ्ट व्हायचं आहे, तर त्या बाबतीतही मला थोडंसं तिथं बघायचं आहे, कारण 3-4 महिन्यांनी जाणार आहे मी, परंतु सेटिंग आतापासूनच लावावं लागणार कामाधंद्याची, घराची, सर्व गोष्टीची, बरोबर ना. तर आता मी निघालेली आहे, आता मेडिसिन वगैरे घेते, नंतर आईला कॉल करते. आणि खूप म्हणजे खूप आईचा रडका चेहरा पाहून मला खूप वाईटही वाटलं होतं की जाऊ द्या, जातील येई दिवस. तर चला, पुढचा प्रवास खूप दूर आहे. आता मेडिसिन घेते आणि रेस्ट करते. तर फायनली ना मी पुण्यामध्ये पोहोचलेली होती आणि माझी एक सबस्क्रायबर्स आहे आणि मी आता कोणालाही माझ्या या मीडियावर आणत नाही, त्याचं कारण की प्रत्येकाला मीडिया आवडत नाही, परंतु ती मला भरपूर सपोर्ट करते, त्याच्यामुळे ती मला घ्यायला आली होती. नंतर मी तिच्याकडे गेली. चला फ्रेंड्स, तर फायनली मी आलेली आहे. झोपली होती आल्याबरोबर थोड्या वेळ. हे बघा, ब्लँकेट अजूनही आहे. तर झोपली होती थोड्या वेळ, आता मी उठलेली आहे. आता मला माझ्या मावशीला वगैरे भेटायला जायचं आहे, माझ्या ननदबाईला पण भेटायचं आहे, पण बघू आता काय होते काय नाही. एक तर रात्रभर झोप आली नाही, कारण मी येताना म्हणजे आईच्या डोळ्यात पाणी वगैरे होतं आणि रात्री 12-1 वाजेपर्यंत आईला कंटिन्यू कॉल केले. आणि कसं आधीची गोष्ट वेगळी होती समजा, परंतु आता असं वाटते की आई कशी राहत अशी, जेवण केलं की नाही, ह्या टेन्शनमुळंच झोप आली नाही. मग सकाळी सकाळी झोप आली. आता फायनली पोहोचलेली आहे आणि आता फ्रेश वगैरे होते आणि माझ्या मावशीला वगैरे भेटायला जाते. ठीक आहे, तर चला, असा होता आजचा ब्लॉग. तर आजच्या ब्लॉगला करते दी एंड. नंतर फ्रेश झाल्यानंतर दुसरा ब्लॉग स्टार्ट करते. ओके, तर चला बाय बाय. बाकी मी कुठं आलेली आहे, कशासाठी आलेली आहे, हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. ओके, तर चला बाय. श्री स्वामी समर्थ.